त्यांना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात आहेत जमिनी आमच्या नावावर नसल्यामुळे बऱ्याच लोकांना बरीचशी कुटुंब भूमी नाही आजपर्यंत त्यांच्याकडे एक गुटा सुद्धा जमीन नाही अशा गोर गरिबांना कसली शासनाची योजना पोचत नाही आणि म्हणून तर हे मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही जमीन वाटप केलं आम्ही मोजणी करून स्वखर्चाने मोजणी हे विशेष सांगा वाटतं मला की आम्ही स्वखर्चाने मोजणी केली तरी सुद्धा जर कोणाला याच्यात आडकाठी करायची असेल हे पुढे चुकीचं आहे हे चुकीचं आहे अजिबात योग्य नाही त्याने उलट आम्हाला साथ दिली पाहिजे होतं तुम्ही एवढा खर्च करून मोजणी केली त्याला फक्त शासकीय शासकीय मोजणीमार्फत त्याला मंजुरी द्यायची काम शिल्लक होतं आणि जे जे काय आजपर्यंत प्रलंबित राहिलं पंचवीस वर्षे हा विषय रेंगाळतोय बऱ्याच वेळा मंत्रालयाच्या वाऱ्या केल्या दीपक केसरकर आम्हाला के स्वतः घेऊन गेले परत त्याच्यानं आउटपुट काहीच नाही निघालं ना मग आता जर निघत असेल तर त्यांनी आम्हाला साथ द्यावी आमचे ते या तालुक्याचे स्थानिक आमदार आहे आणि मग अशा वेळेला त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं त्यावेळेला आम्हाला भेट दिली असती जरी विचारपूस केली असते आम्हाला बरं वाटलं असतं ना की बाबा ठीक आहे तुमचा मी हे करतो किंवा आमचं काय म्हणणं असेल तर त्यांनी ऐकलं असतं मग तसं काहीच नाही केलं ना आणि नंतर मागावून जर पत्रकार परिषद घेऊन अशी काही भूमिका देत असतील हे वाटतं आम्हाला म्हणजे कुठेतरी याच्यात पळवटा काढण्याचा का मार्ग दिसायला लागला आणि अ पालकमंत्र्यांनी माननीय महसूल मंत्र्याशी चर्चा करून है है आ, हा निर्णय धसाच लावण्याचा प्रयत्न केलेला असताना आमदारांनी त्याला साथ द्यावी आणि जोपर्यंत तुम्हालाही माहिती आहे की जोपर्यंत पालकमंत्री आणि आमदार स्थानिक आमदार हे एक होत नाही तोपर्यंत अडचणी येत राहणार मग ह्या कशा झाल्या एक व्हावं त्याने एका सरकारमध्ये आहे नाहीतर असं आमच्या तोंडाला पाना घुसण्याचा प्रकार हा दिसतोय जर त्यांचं ऐक्य नसेल तर सरकार कसं चालवणार ते एक होऊन आलेत विरोधात होते, एक आता हो होते होता होता, होता ते एक झालेत काही अडचण नव्हती असं असताना जर तुम्ही ही भूमिका घेत असाल तर गाववासियांना तुमच्याविषयी प्रश्नचिन्ह उत्पन्न होणार ठीक आहे तुम्ही म्हणाला ठीक होतं जिवाळ्याचे संबंध होते हे होतं ते होतं होतं ना त्यावेळेला मग परंतु तुम्ही तसं काय के पुढेच त्याची निर्णय नाही लागला ना मग आता जर निर्णय लागत असेल तर तुम्ही मदत कराल अगदी स्वच्छ मनाने मदत केली असती आम्हाला आम्ही तुम्हाला डोक्यात घेतलं असतं आम्हाला त्याच्याला कोणाला दोष द्यायचा आहे किंवा काय करायचं आमचं अगदी जे तुम्ही दोन हजार तेवीसच्या जी आर मध्ये म्हटलं आहे जी आर मध्येच म्हटलेलं आहे की ही जमीन सगळ्यांना समप्रमाणात प्रमाणात वाटप करून द्यायची आहे मग आता ही वेळ आली ना हो आणि उद्या समजा दुर्दैवाने सरकार हे कोसळलं तर नंतर आम्हाला कोण आहे पाठिंबा आम्ही ज्यांची मदत घेतो ते आग आहे आज दोघे तुम्ही आहात तुम्ही दोघांनी मिळून तो विचार करून त्यांना सा पालकमंत्र्यांना याने साथ पालक पालकमंत्र्याच्या कोणत्याही कृतीला याने विरोध करू नये असं आमचं प्रामाणिक मत आहे नक्कीच एकोणीस आणि वीस सर्वे नंबर आहे इथल्या पर्यटनासाठी असं पर्यटन हवंय पण पर्यटन जम पोट मारून पर्यटन नको ना पर्यटनामुळे आमचे सुद्धा काही कुटुंब पोट भरतायत पण पर्यटन आहे हे मला सांगा जर इथे काय बांधायचंच असेल तर कावळशेतच का जर इमारती बांधायची असती तर आम्ही अनेक ठिकाणं खूप आहेत ना कावळे शेत मध्ये येतात ते दीपक भाईना आम्हाला सांगायचंय की कावळे शेतात येतात ते निसर्गासाठी येतात त्या निसर्गाचा हात नका करू इथे काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबवलं तर त्याचा काही परिणाम होणार नाही हा राबवायचंच असेल तर एखादी विजेचं पाळणं आणा जेणेकरून पर्यटक त्या व्हॅली मधून त्या निरीक्षण करू शकतील हे असते कारण त्याला जमीन तुम्ही सत्तर एकर मागताय हो चार पाच एकर आम्ही सोडलेलीच आहे त्याच्यात काय असेल तर पण इमारती मात्र कृपया बांधू नका हे आमचं अगदी स्पष्ट मत आहे इमारत बांधून तिथे आणखी त्या ह्याची वाट लागणार आहे नैसर्गिक जे नॅचरल आहे ते लोकांना मिळावं लोक त्याच्यासाठी येतात हो ते निसर्ग याच्यासाठी येत नाही बिल्डिंग बन बघायला मग आणखी कशासाठी त्यांना हवं आहे जमीन आणि जी जमीन मुळात आम्ही पंधरा वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी कसं शक्य आहे सांगत आहे आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं तेव्हा भाई होते ना हो। मग दीपक भाईने का विरोध केला नाही ज्याच्या घरा ज्या जमिनीत घर आहेत ती तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे तुम्हाला जर वाडी विस्तार करायची तर त्याच्यात करा ना आम्ही देऊ ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी हो आम्ही तो नंबर देऊ चौपन्न नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा तो पण त्या वाडी विस्तारासाठी आहे जिथे जिथे वाडे आहेत तो नंबर नक्कीच आम्ही देऊ ना पण तुम्ही एकोणीस आणि वीस प्रिसाइजली त्या तो जो नंबर मागताय त्याच्या मागची भूमिका तर लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती किंवा तुम्हाला कसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता मागावून तुम्ही जेव्हा पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का राहायला हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्याचं होतंय किंवा मग प्रेस्ट इश्यू करताय तुम्ही पालकमंत्र्याचं असं केलं तर मी असं करणार जे आजपर्यंत होत गेलं आजपर्यंत असंच होत गेलं दोन पार्ट्यांनी एकमेकांमध्ये विरोध करत आम्हाला डावलत गेले आजपर्यंत प्रलंबित ठेवला गेला हा विषय आमचा वाचना तुम्ही गुंडाळून ठेवलाच आहे परंतु आता नका आता तुम्ही मोठं मन करा अजूनही वेळ गेलेले नाही बघा ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवलाय आमच्या गावाला विनंती करून पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो, तो आम्हाला निर्णय घ्यावा लागला या पुढील भूमिका तुमची काय आमची पुढील भूमिका हीच राहणार आहे की जर आम्हाला आमच्या जमिनी आता वाटप नाही झाल्या तर आम्ही आम्हाला शासनाचीच गरज नाही हो आमदार खासदार सोडा शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे आम्ही पुरेशी जमीन आहे आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना विकासापासून वंचित वंचित आम्हाला हो गेली वीस वर्ष